थांब.
सासूबाईचा बर्थडे करायला गेले म्हणून सांग नागपूरला.
येस, आता कुणाचं पण यायला माहिती का तुला?
हा.
सासूबाईचा बर्थडे लय ठिकाणी भारी व्हायला बाबा. सासूबाई खुश आहोत ना?
हो, खूप खुश आहे. माझ्या सुनबाईने माझा बर्थडे सेलिब्रेशन करायला कुठे घेऊन आली आहे, सरप्राईज आहे. बर्थडे केक कटिंगच्या वेळेस सांगेल आम्ही कुठे आलो ते.
ओके, thank you. सासूबाई माझ्या लय खुश आहेत, नाही तर दररोज लय म्हणतात मला. आधार कार्ड
आहे आहे सुटकेसमध्ये आहे. बी फाईव्ह.
बॅगला.
हा.
Hello friends, good morning.
वा.
आम्ही एवढं पण नाही, लगेच बघ, लगेच की सेल्फी का नाही केलं.
लगेच रेडी रील्ससाठी झालो.
हा, लगेच होतं लगेच. कोणता एकशे सहा नंबर आहे का?
इकडे इकडे.
साईडला साईडला.
हम्म, आमने सामने.
बॅग ही बॅग, हे बॅग इकडे. कोणती हे बॅग घे इकडे. विद्या, ही तुझी बॅग. हा, ती बॅग घे तुझ्या रूम मध्ये.
झालं व्हिडिओ?
बाय डिअर सासूबाई, फ्रेश व्हा. हम्म? विंडो. थोडस आराम कर डिअर. थांब जरा. थांब एक मिनिट. विद्या कुठे आहे का बघते. दोन मिनिट हा, लागलो. Many many happy returns of the day सासूबाई.
Thank you dear, thank you.
कसं वाटलं Surprise?
एकदम नंबर एक, first class. Enjoy enjoy my day.
हम्म.
Thank you,
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम Jio हजार साल, साल की दिन हो पचास हजार.
thank you, thank you.
Surprise भारी आहे ना?
सरप्राईज खूप भारी, एक नंबर सरप्राईज दिला आमच्या सुनबाईने. बर्थडे सेलिब्रेशन
नुसतं मज्जा करा दिवसभर, खावा पिवा आणि हे करत बसा.
मज्जा. Thank you, thank you.
चलो.
Bye bye.
ये इकडे कुठे चाललेस? आपण दोघीच येऊन दाखवायचंय आपल्याला.
धमकी करायले. तर आज सासूबाईचा माझ्या वाढदिवस आहे. सगळ्यांनी माझ्या सासूबाईला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
आणि सर्वांना thank you. त्यांच्याकडून ज्या शुभेच्छा आलेल्या आहेत त्यांनाही thank you, त्यांच्या नाही आल्या त्यांनाही thank you.
वा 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 वा.
बघा रूम कशी आहे. सरप्राईज आमच्या सुनबाईने मला छानच सरप्राईज दिला.
बघा आमची आमची
कुठे खुर्चीवर जाऊन
अजून अजून एकदा काय म्हणलं सासूबाई?
मी म्हणते, ज्यांनी शुभेच्छा दिल्यात त्यांनाही thank you, ज्यांनी नाही शुभेच्छा दिल्या त्यांनाही thank you. आणि माझ्या सुनबाईंनी मला खूप छान सरप्राईज दिलेला आहे. बघा कसली भारी रूम बुक केलेली आहे. आणि मी मस्त इकडे खुर्चीवर जाऊन बसते.
बसून जमत नाही सासूबाई, पटकन फ्रेश व्हा, आपल्याला लगेच जायचंय.
आता नाश्ता करायला
आधी ब्रेकफास्ट, दिवसभर एन्जॉय.
ये ना.
एक मोबाईल दाखवा आता मला, मी मोबाईल बघायला आता.
एक मिनिट,
वायफाय कसं कनेक्ट करायचं ग?
एक मिनिट,
वायफायचं विचारावं लागेल.
हा घेऊ ना माझं
बरं ठीक आहे.
बस.
तर आता पहिले मी कोमट पाणी पिते, लिंबू कोमट पाणी गरम करा सासूबाई. <laughs> सासूबाईचा बर्थडे, सासूबाईला सांगते कोमट पाणी करा. आपल्या दोघीला लिंबू पाणी पिऊ आपण, नंतर मग ग्रीन टी.
हम्म.
विचारलं
फोन लावून थोडं खाली.
माझा चार्जिंग लावायचं आहे मोबाईल बाबा.
तर आम्ही अचानक कसे काय आलात, सासूबाईचा बर्थडे आहे आणि मी नंतर ते जे जे आलो ते सांगणार नाही ते है ना
हॅलो,
बर्थडे सेलिब्रेशनला चालू
जोपर्यंत हा बर्थडे पार्टी तर
फर्स्ट फ्लोर
कोणाचं म्हणजे ते
आमची इथंच करायची होती सासूबाईची, अचानक ठरलं आमचं.
बर्थडेला गेलेत म्हणून एक्झाम तर नाही तरी चालेल.
फर्स्ट फ्लोर का वाईफाई का पासवर्ड क्या है? और मेल I D सिंगल रहेगा तो चलेगा ना?
आपल्याला रूम पण दाखवता नंतर
नंबर तो चलेगा ना?
तिचं सेल्फी करायला
कोमट पाणी करेल का?
नहीं
करून देते ना.
Milk powder
हो, चार्जिंग लावायला का अगोदर.
सासूबाईला मी सासूबाईला मी हे करायला सांगितलं.
आमची सुनबाई एवढी जाड आहे का जात पण नाही एवढ्यातून.
मला कोमट पाणी करायला लागली. कोमट पाणी दोघी पण करा सासूबाई, कधी कधी काम करत जावं. तुम्हाला एवढ्या लांब आणले मी, सर सरप्राईज दिले तुम्हाला आज. हा तेवढ्यासाठी मला किती मेहनत करावं लागली माहिती? हा
इतना ही है, डबल वन एट
सासूबाईसाठी जर एवढं केलंस ना तर तुला मस्त पुण्य लागेल, मस्त छान छान होईल तुझं सगळं.
ओके, मग आता मला कोमट पाणी करा, तुम्हाला करा
किती टाकले, एक बॉटल टाकले बघ, चालतंय तेवढं
एक बॉटल, एक ग्लास व्हायला पाहिजे होतो ना.
होतो होतो ग्लास होतो.
आणि तुम्हाला तर सासूबाई माझ्या सकाळी गरम कोमट पाणी करायला पिण्यासाठी, नंतर मग ग्रीन टी.
मला मला झालंय सवय. येस,
हाँ, दूसरा बताइए.
सासूबाई माझी लय चिकनी आहे, चिकनी आहे, हेकनी आहे,
काय काय म्हणते ग सुनबाई तुम्हाला.
सुंदर बी आहे.
Eight okay
आज दररोज तर किचन मध्ये सासूबाईचं चालू असते, आज इथं चालू झालं काम.
nine six triple nine.
birthday special काम.
Okay,
झालं असेल कोविड. ए उठ की भदाडे, किती वेळ झोपलीस?
त्याच्यात टेस्ट करून
नऊ वाजले, दहा वाजले, उठ उठ.
नाही ट्राय केलं.
इतकं झोपते का ग? हं?
प्रवासात माझी झोप झाली नाही
नॉर्मल लवकर
उठायचं
एकदा हे करून घेऊ.
आणि आमची झोप झाली नाही सासू.
उठायचं लवकर, फ्रेश व्हायचं बाई, बाहेर सडा रांगोळी करायची, चहा नाश्ता. मला चहा बनवून दे बरं, उठ बरं लवकर.
सासूबाई काय म्हणत, दाल सडा रांगोळी करायच्या इथे एन्जॉय करणार.
असं का? अगो अगो मी विसरूनच गेले तू मला इकडे घेऊन आलीस म्हणून.
सासूबाई मला काय म्हणाले बघितलं का, लवकर उठायचं आणि दारात सडा रांगोळी करायची.
सुन सनबाई रोजची सवय, सनबाई रोजची सवय आहे ग, रोजची सवय आहे ग.
इथं आपण कुठं आलो, इथं आलो इथं आपण रूम बुकिंग केली ना, मग आता ह्यांचंच आपण दार सडा रांगोळी करायच्या का?
बरं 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 ठीक आहे.
आपण पैसे देऊन राहिलोत नाही इथं आपण.
असं असं असतंय का इथं?
हा मग मग लॉजवर कोणी लॉजवर कोणी झाडून काढते, सडा टाकते का, रांगोळी काढते?
बरं बरं, मला माहीतच नव्हतं ना ग. मला माहित नव्हतं ग सुन, मी कुठे गेलेच नाही, तूच घेऊन आलीस पहिल्यांदा मला इकडे असं हॉटेलला.
इथं आपण पैसे दिलो
कसं छान हॉटेल आहे बघा, इकडे पाणी पण गरम होते म्हणे. काय काय टॉयलेट आहे इकडे काय.
डायलॉग चुकला. अहो सासूबाई माझं तोंड सगळं भाजल, एवढं गरम करतेत का पाणी?
कुठं आहे मम्मी?
इथे चार्जिंग लावलंय आता.
दे इकडे दोन मिनिट.
किती कोमट पाणी करा म्हणलं होतं तुम्ही तर डायरेक्ट तर मला मारायची सिस्टीम चालू केली का काय?
गरम जास्त झालेलं आहे, थोडंसं
दुसरं नॉर्मल टाकायला जाऊ दे, बाकीच्या ह्याच्यामध्ये आपण ग्रीन टी बनवू.
अगोदर नॉर्मल टाक, नॉर्मल टाकते नाही तर ग्लास फुटून जाईल गरम पाणी.
आणि माझं तोंड काय म्हणेल?
बघ बाई असं चालतं का ते? सासून सुनाची सेवा करावं तर सुनबाई सासू
पूर्ण पूर्ण भरायचं, पूर्ण भरायचं. एक ग्लास पाणी असते सकाळी उठल्या उठल्या माझं कोमट पाणी, लिंबू पिळून.
गरम नाही. ओके ओके,
हम्म. तुम्ही पण.
बघितलं कशी आहे सासू सुनबाई?
हम्म. आणि लय गरम आहे, थोडस थंड टाका, थोडस, जास्त नाही. हा बस, तुम्हाला पण घ्या. पाणी चांगलं असते हो सासूबाई. आज बड्डे आहे तुमचा, पाण्याने सुरुवात करू आपण.
आजपासून नवीन डाएट सुरू.
हा आजपासून डाईट प्लॅन चालू.
हम्म,
बघा सर्वजण, इंस्टाग्राम फॅमिली, फेसबुक फॅमिली, सासूकडून गरम पाणी करून घेतली. ह्या सुनबाईनी मला करून द्यायचं. ठीक आहे, मी माझी लेक समजून मी हिला करून देत असते. घे बेटा, चल पाणी पी आणि आपली टम्मी कमी करा गरम पाणी पिऊन.
तर सासूबाईंनी मला कोमट पाणी करून दिले. मला उठल्या उठल्या एक ग्लास कोमट पाणी लिंबू पिळून प्यायची सवय आहे. सासूबाई माझ्यासाठी किती सेवा करतात. आज बर्थडे आहे सासूबाईचा माझ्या. अशी सासू सगळ्यांनाच मिळो, अशी सासू सगळ्यांना मिळो. सुनाला गरम गरम ग्लासमध्ये पाणी, सगळ्याला ब्रेकफास्ट. चला आता आम्ही फ्रेश होतो आणि नंतर तुम्हाला सांगतो की आम्ही कुठं आलो बर्थडे पार्टीला. ती सरप्राईज आहे, संध्याकाळी सांगू आम्ही.
मी सुट्टी घेतलेली आहे. कधी कधी एन्जॉय करण्यासाठी सुट्टी पण घ्यावी लागते. आणि सासूबाई सासूबाई मला रागवत होत्या, सुट्टी घे की, सुट्टी घे की. आज सुट्टी घेतली मी.
बर्थडे स्पेशल सुट्टी, काहीतरी सेलिब्रेशन काढी लागते ना ग सुट्टी. रोज रोज ड्युटी करतेस, काम करतेस.
हम्म. आणि हा सुनबाईनी सासूबाईसाठी अं, काय गिफ्ट घेतलंय ती सासूबाई नंतर सांगते.
फोटो
मी सांगेल नक्कीच. खास गिफ्ट खूप छान आहे, खूप आवडलं मला.
बरं का
पेमेंट झाल्या झाल्या सासूबाईला लगेच पैसे दिले आणि त्यांनी काय गिफ्ट घेतली सासूबाई सांगतील.
मला माहिती खराब केलं.
तर चला, बाय बाय. आम्ही फ्रेश होतो, नंतर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ब्रेकफास्ट टाइम भेटेंगे, मिलेंगे.
सीधा मालूम है.
Bye bye.